अहिल्यानगरमध्ये संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत होतानाची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील सध्या अहिल्यानगरमध्ये पोहोचलेले आहेत आणि अहिल्यानगरमधली ही सर्व दृश्य आपण सध्या पाहतो आहे. पाटलांच्या सोबत प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत दाखवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्वांनाही विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. अहिल्यानगरमध्ये संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची या ठिकाणी शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि ज्या बांधवांनी आपल्या चॅनलवरती नवीन असतील, आताचं हे फुटेज आपल्याला पाहायला मिळत आहे, अहिल्यानगरचं आहे. पाटील पाटील ह्या जयघोषाला सुरुवात झालेली आहे. अहिल्यानगरमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील या शांतता रॅलीला सुरुवात करणार आहेत. हे सर्व बांधव आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतो आहे. सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आहे. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं आगमन सध्या झालं आहे, ते अहिल्यानगरमध्ये आहे. अहिल्यानगरची ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे अहिल्यानगरच्या या भूमीमध्ये. जे बांधव आपल्या या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरच्या सर्व बांधवांना विनंती करेन, सध्या मी जातो आहे ते आपल्या यूट्यूबवरती लाईव्ह जातो आहे. सध्याचं स्ट्रीमिंग जे आहे ते फेसबुकवरचं थांबवेल आणि लाईव्ह स्ट्रीमिंग सध्या सुरू करेल ते आहे यूट्यूबवरती. आकाशातले तारे आणि जमिनीवरचे मराठे कधीच मोजू शकणार नाहीत. अगणित गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे अहिल्यानगर या ठिकाणी. संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करतो आहोत.